हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथं स्वामींची छानशी पूजा केलेली आहे दाजींनी आणि आमच्यासाठी आज खास स्पेशल दिवस आहे. तुम्ही म्हणता काय आहे? तर ज्या दिवशी आमच्या लक्ष्मीचा जन्म झाला, जन्म म्हणजेच की आमच्या चिवताईचा जन्म झाला, तर आमच्या चिवताईचा 14 फेब्रुवारीला बड्डे असतो.
अरे तुला का जातो
तर आज आहे आमच्या चिवताईचा बड्डे. तर बघा, असा ड्रेस वगैरे घातलेला आहे, विदाऊटच जाणार आहे आज शाळेमध्ये, कारण आज बड्डे गेलाय आहे का नाही चिवताई? पप्पांनी काय काय घेतलं तुला काल?
मला काल पैंजण घेतलं, पण मी नाही घातलं, खोटं बोलत होतो बाळाला.
<laughs> आणि इकडे आलेले आहे चिवताईच्या मैत्रिणी, फ्रेंड आहेत, मैत्रिणी.
फ्रेंड फ्रेंड
ही आहे आमच्या शेजारची धनश्री. आणि तुझं नाव काय ग बाळा?
आर्या.
आर्या. तर त्या आलेल्या आहेत आता चिवताईला घ्यायसाठी, तर बाप घेण्यासाठी ग.
घ्यासाठी.
तर बापूंनी चॉकलेट वगैरे आणलेले आहेत, आज शाळेमध्ये वाटणार आहे ना चिवताई?
अयो हा.
आणणार आहे का?
उद्या ना माझ्या फ्रेंडचा बड्डे, त्या श्रेयाचा, आणि त्या परवा दिवशी आद्विकाचा बड्डे.
हम्म. हम्म. होय का? आणि बघा, इकडे चाललेलं आहे. तर आज चिवताईचा वाढदिवस आहे.
तर आलेला आहे बापाला टेन्शन.
<laughs> कशाच?
बाप बसला डोक्यावर खांतोय, लेकीचा बड्डे आलाय.
आणि मला लागतं, मला जास्त लागतं, केक लागतो, सगळं लागतं, म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण करत. आणि मम्मीने कवर बड्डे साजरा केला. मी मला जवळ मी
म्हातारी होत नाही तोपर्यंत. आणि आबांनी तुला काय घेतलं बर्थडे साठी?
चप्पल.
बा आपण आबांनी छान चप्पल बिप्पल, हा चप्पल आणलेली आहे.
पिकॉक चप्पल. बाय बाय
आणि ओम गेला होता शाळेमध्ये, तर निघाली का? तर बाय बाय, जावा जावा, व्यवस्थित जा.
आबा.
आबाच्या पाया वगैरे नाही पडली हा?
मला काय देणार?
आता काय घ्यायचं? चप्पल घेतली, अजून काय घ्यायचं?
पाया नाही पडली तू.
आबाच्या पाया नाही पडली, पप्पाच्या नाही पडली.
आबा पेर दे रो, पेर.
खाली उतर ना.
पाडले ना.
नका, पप्पांच्या नाही पडली.
बापू.
बाप्पू नाही इथं.
बापू नाही, बापू.
तर चला, आता चिवताई चाललेली आहे शाळेत. ओम आलेला आहे, ओम तिकडे बस.
बाहेर या ना.
ते आत्या आत्या पप्पांच्या इकडे चालले नाटापट्टा.
धरा.
आज पण आज काय मला हा,
आयुष्यमान भव.
ओ
आयुष्यमान.
लवकर शाळेत यशस्वी हो.
आयुष्यमान नाही.
हा.
माझा हा लुक तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.
बर बर, ठीक आहे, चला जावा.
बाय.
तर आज चिवताईचा बड्डे कशा पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहे? साध्या सुध्या पद्धतीनेच करणार आहे, काय लय जास्त करणार नाही. जमलं तर आज बाहेर जेवायला जाणार आहे, हाय का? तर बघा इकडं कसं तोंड झालंय, बाहेर जेवायला जाणार आहे.
जेवायला बघा कसं दाजीचं तोंड झालंय जेवायला.
कसं झालंय? बाहेर नाही जायचं का?
जायचं ना बघा कसे दाजीला त्रास देते.
तर खरंच ज्या घरात मुलगी जन्माला येते ना तिथं खरंच लक्ष्मीचं आगमन होतं थोडक्यात म्हणायचं. तर आमची चिवताई जन्माला आली, आम्हाला खूप सगळ्यांना आनंद झाला. आणि आज विशेष म्हणजे की तिच्या मावशीच्या लग्नाचा वाढदिवस पण आज 14 फेब्रुवारीलाच असतो. तर बघूया आता आम्ही चिवताईचा बड्डे घरी साजरा करतोय का तिच्या मावशीच्या घरी करतोय. सकाळीच फोन झालेला आहे. तर तिच्या एका मावशीचा लग्नाचा वाढदिवस पण आहे, तर तिकडं जातोय का ती आमच्याकडे येते, आता बघूया काय होतंय ते. तर पण स्पेशल दिवस आहे आज, खूप छान वाटतंय. चिवताईचा आज 14 फेब्रुवारीला सकाळी मॉर्निंगला 7 वाजून 14 मिनिटांनी जन्म झालेला आहे चिवताईचा. तर चिवताई झाली तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं बरं?
एकदम भारी.
पहिली बेटी धनाची पेटी आहे का नाही? काय
मोठी धनाची पेटी घेऊन आली ती माझी लेक एवढी.
चिवताई जन्माला आली, तोंडात बोटं घातलेली होती तिने. म्हणजे माझं सिजर झालं त्यावेळेस, म्हणजे लगेच आपल्याला काही कळत नाही, पण तेव्हा ट्रेमध्ये देतात डॉक्टर लोक, तेव्हा अशी तोंडात बोटं घालून जन्माला आली आहे का नाही? ते अजून तिची सवय आहे बरं का, मी कधीतरी तुम्हाला दाखवल. ती अशी आपण कले कामात असलो ना, ती तिच्या ह्याच्यात असती तेव्हा तोंडात बोटं घालती आणि झोपती. संध्याकाळची पण तिला तो सवय, आता कधी जाईल ही जी वाईट सवय काय माहिती. पण आज खूप स्पेशल दिवस आहे, करणार आहे साध्या सुध्या पद्धतीनेच करणार आहे सेलिब्रेशन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आमचं आणि थोडा लेटच शूट करायला चालू केलेलं आहे. तर तुमचा पण दिवस आज छान जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
आज प्रपोज डे, प्रपोज डे.
आज प्रपोज डे आहे का?
हा.
कुणाला प्रपोज करताय मग?
बायकोला.
तर चला जाऊ द्या ह्या गोष्टीवर. बाय बाय सगळ्यांना.